घर बसल्या करोडपती बनण्याचं स्वप्न विकणाऱ्या हजारो जाहिराती दिवसभरात तुम्ही मोबाईलवर बघत असाल. फक्त मोबाईलवर क्लिक करा आणि लाखो रुपये कमवा. हा ऑनलाईन गेमचा भोंगा बाजार आता काही फक्त गेम राहिलेला नाही मित्रांनो, हा आता झालाय थेट जुगारच. फिल्मस्टार असो, क्रिकेटर असो किंवा इतरही काही प्रकारचे लोक असो, सगळेच पैसे खिशात घालून या जाहिराती करतायत. पण यामागे जे चाललंय त्याचा अस्सल बळी ठरतोय सामान्य तरुण. सुरुवात होते फक्त रुपये एक्कावन्न ते शंभर रुपयापर्यंत आणि शेवट होतो घर, जमीन, सोनं सगळंच लुटलं जातं. आज आपण बघणार आहोत असंच एक धक्कादायक प्रकरण, Solapur जिल्ह्यातील कुर्डुवाडीचा ऑनलाईन रोलेट गेम स्कॅम. बातमी आहे की एका तरुणाने फक्त मोबाईल गेमच्या नादात नव्वद लाख रुपये, दोन तोळे सोनं, दूध व्यवसायाची सर्व कमाई, Tractor सगळं गमावलं. शेती विकली, कुटुंब मजुरीवर आलं आणि या चक्री गेमच्या जाळ्यात अजून किती जण अडकलेत हे ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नमस्कार, मी राकेश आणि तुम्ही बघत आहात Maharashtra Live. संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गावाचं नाव कुर्डुवाडी, एक रेल्वे जंक्शन व एक व्यापारी शहर. इथे ऑनलाईन चक्री गेमच्या नादानं जणू महाभारतचं कौरव सैन्यच उद्ध्वस्त झाले. कथेतला नायक आहे बालाजी खारे नावाचा तरुण. शिक्षण आठवी पास, अविवाहित, कुटुंबात नऊ जण, शेती आणि दूध व्यवसायाचा धंदा, एवढं साधं आयुष्य होतं त्याचं. पण दोन वर्षापूर्वी आयुष्यात आला roulette game, casino type mobile game. थोडक्यात टाक पैसे, फिरव चक्र आणि वाट पहा की आकड्यावर थांबतो का. सुरुवातीला झाला थोडा नफा, पण मग नंतर काय, सगळंच झालं उलट. बालाजी दररोज दोन ते तीन तास गेममध्ये गुंतलेला असायचा. दुधाच्या व्यवसायातून आता पण भेटलेले अडीच ते पाच लाख रुपये पहिल्या टप्प्यात त्यांनी गमावले आणि एकदा हरायला सुरुवात झाल्यावर तो काही थांबला नाही. एजंट सांगत गेले त्याला की थोडं थांब, आकडा बदलेल, नशीब बदलेल, सगळं परत येईल. पण परत काय आलं तर मोबाईलवर नोटिफिकेशन आणि खिशात भुकटपणा. जेवढी शेतजमीन होती एक एक विकली गेली. पंचवीस लाख एकरने मिळालेली रक्कम सुद्धा जुगारात पुरली नाही त्याला. बालाजीने यूट्यूब व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अठ्याहत्तर लाख बँकेतून काढले, पाच ते सात लाख स्वतःचे सोनं, ट्रॅक्टर्स, गाई सगळं काही या गेमच्या नादात माझं गेलं आणि आता दुपारी तीन एकर जमीन सुद्धा लिहून दिली आहे. वहिनी म्हणजे यांच्या पत्नी रडत रडत सांगतात की हे काय करतात मला माहिती नव्हतं, आता सगळं हातातून गेले, आम्ही लेकरासकट मजुरी करायला सुरुवात केली आहे. कुटुंबाला हा सर्व प्रकार कळल्यावर त्यांना तर धसकाच बसला. हा आत्महत्या तर करणार नाही ना, हा विचार कुटुंबाच्या मनात घोळत होता. पण बालाजीला पश्चाताप झाला. आता तोच लोकांना सांगतो यात अजिबात फसू नका. त्याने पोलिसात तक्रार केली. चार एजंट अटकेत आहेत, कारण त्याच्या गावातले पन्नास ते साठ तरुण प्रत्येकी पंधरा ते वीस लाख रुपये गमावून बसले ते. एवढंच नाही, कोणीतरी रेल्वेखाली आत्महत्येचा प्रयत्न देखील केला आहे.
पाय गेले, कोणीतरी वडिलांच्या रिटायरमेंटचे वीस लाख रुपये उडवले, कोणीतरी प्रतिष्ठित व्यक्तीचा एक कोटीचा बळी देखील घेतला. कुर्डुवाडीमध्ये दोन वर्षात सातशे ते आठशे तरुण फसले, पण इज्जतीच्या भीतीने कुणी कुणालाही काही सांगत नाही. पण मोठ्या हिमतीने बालाजी समोर आला व हे सगळं भयावह उघड केलं. दोन महिन्यापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आंदोलन केलं, पण पोलिसांनी एक कानाने ऐकून दुसऱ्या कानाने ते सोडूनही दिलं. रोलेट, कॅसिनो, चक्री गेम अशा हजारो स्कीम आहेत. शब्दात सांगता येणार नाही इतका पैसा, वेळ आणि आयुष्य या गेम्सनी खाल्लं आहे. आता बघूया या सर्व प्रकरणाचा सारांश काय. तर तरुण उद्ध्वस्त होत आहे, कुटुंब मोडत आहे, कर्जाच्या ढिगाऱ्याखाली आत्महत्या देखील होत आहेत आणि वरून सेलिब्रिटी लोक याची जाहिरात मोठ्या दिमाखात करताना दिसत आहे. हे थांबवायचं असेल तर फक्त पोस्टर बघून आरटी करणं पुरेसं नाही. केंद्र आणि राज्य सरकारने यावर बंदी घातलीच पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. पण या सर्व प्रकरणावर तुमचं मत काय? या गोष्टीमध्ये जबाबदार कोण आहे? गेम डेव्हलपर्स, एजंट, सेलिब्रिटी की शासन? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत ठणकावून लिहा. आणि हो, शेवटी गेम हरल्यावर रिस्टार्ट बटन येतं, आयुष्याला नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.